shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील चौथा गुरुवार आणि आज योगायोगाने या नवीन वर्षातील पहिली कालाष्टमी तिथी देखील आलेली आहे. त्यामुळे आजच्या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. म्हणून आजच्या या शुभ तिथीवरती आपल्याला एक उपाय करायचा आहे. कापुरासोबत एक वस्तू जाळायची आहे. तर ही वस्तू कोणती आहे, कापुरासोबत नेमकी आपल्याला ती कोणत्या वेळेस जाळायची आहे, नंतर त्या वस्तूचं काय करायचं आहे, ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, आज मार्गशीर्ष महिन्यातील चौथा गुरुवार आहे. यंदा मार्गशीर्ष महिन्यामध्ये 5 गुरुवार आलेले आहेत, पण पाचव्या गुरुवारी अमावस्या आल्याने उद्यापन कसं करावं, कधी करावं याविषयी बऱ्याचशा माझ्या मैत्रिणींच्या मनामध्ये संभ्रम आहे. त्याविषयीचा संपूर्ण डिटेल असा व्हिडिओ मी कालच शेअर केलेला आहे. तुम्ही तो बघितला नसेल तर नक्की बघू शकता. तर बघा, मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं उद्यापन हे तुम्हाला पाचव्या गुरुवारीच करायचं आहे, पण तुमची काही अडचण असेल तर तुम्ही आज देखील उद्यापन करू शकता. पाचव्या गुरुवारच्या दिवशी तुम्ही उपवास करायचा आहे आणि हे व्रत पूर्ण करायचं आहे. तर असो मैत्रिणींनो, आज 4 जानेवारी 2024 रोजी मार्गशीर्ष गुरुवार आणि कालाष्टमी ही तिथी आलेली आहे. आणि कालाष्टमी ही तिथी देवांचे देव महादेव यांचा अवतार असलेले कालभैरव यांना समर्पित आहे. आणि कालभैरवांची सेवा उपासना केल्याने आपल्याला अनेक संकटातून, दोषामधून मुक्ती मिळत असते. म्हणूनच आजच्या दिवशी काही सेवा व उपाय आपल्याला करायचे आहेत. तर बघा, आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काहीतरी समस्या ह्या असतातच. मग त्या आर्थिक समस्या असतील, अचानक वाढलेली आजारपण असतील, मुलं ऐकत नसतील, हट्टीपणा करत असतील किंवा मुलांच्या प्रगतीविषयीच्या समस्या असतील, पतीची मुलांची प्रगती होत नसेल तर घरामध्ये असलेले वास्तुदोष देखील कारणीभूत असतात. त्याचबरोबर तुम्हाला काही पितृदोष असतील. म्हणूनच आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणींचा सामना आपल्याला करावा लागतो. पण काही विशिष्ट तिथींवरती घरामध्ये काही आपण साधे सोपे उपाय करून सुद्धा या गोष्टी ज्या आहेत त्या संपूर्णपणे नष्ट करू शकतो. एवढे हे प्रभावी उपाय असतात. आज जो उपाय आपल्याला करायचा आहे तो संध्याकाळी दिवे लागण्याच्या नंतर रात्री 12 पर्यंत तुम्हाला कधीही करता येईल. तर बघा, आज मार्गशीर्ष गुरुवार आणि कालाष्टमी एकत्र आल्याने प्रत्येकाच्या घरामध्ये मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या व्रताची पूजेची मांडणी झालेली असेल आणि संध्याकाळी तुम्ही महालक्ष्मीच्या व्रताची कथा वाचून झाल्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. पण जर तुम्ही हे व्रत करत नसाल तर तुम्ही देवघरासमोर बसून सुद्धा हा उपाय करू शकता. देवघरातील संध्याकाळी दिवा प्रज्वलित करायचा, धूप लावून घ्यायचा, तुळशीसमोर एक दिवा प्रज्वलित करायचा आणि ही सेवा करायची आहे. संध्याकाळी 6:30 पासून ते रात्री 12 पर्यंत हा उपाय तुम्हाला कधीही करता येईल. तर या उपायासाठी तुम्हाला 7 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि एखाद्या वाटीमध्ये थोडंसं शुद्ध गाईचं तूप घ्यायचं आहे आणि त्या तुपामध्ये ह्या भीमसेनी कापराच्या वड्या तुम्हाला भिजत घालायच्या आहेत. शुद्ध गाईचं तूप नसेल, म्हशीचं तूप वापरलं तरीही चालेल.
भीमसेनी कापूर तुपात भिजवल्यामुळे तो बराच वेळ जळत राहतो, म्हणून आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक मातीचं भांडं घ्यायचं आहे किंवा तुम्ही मातीची पंती घेऊ शकता. आता यामध्ये त्या भिजवलेल्या 7 भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला तुमच्या घरात असलेली पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर विकत आणा, विकत आणणं शक्य नसेल तर घरात असलेली काळी मोहरी घेतली तरीही चालेल. आता एखाद्या वाटीमध्ये ही पिवळी किंवा काळी मोहरी तुम्हाला घ्यायची आहे आणि घरामध्ये जेवढे सदस्य आहेत त्या प्रत्येक सदस्यावरून ही पिवळी मोहरी किंवा काळी मोहरी तुम्हाला उतरून घ्यायची आहे. बघा, थोडी थोडी घ्यायची आणि प्रत्येकावरून थोडी थोडी ही उतरून टाकायची. उतरत असताना दुसरी एक रिकामी वाटी घ्यायची. पहिल्या व्यक्तीवरून उतरून घेतल्यानंतर ती उतरवलेली मोहरी एका रिकाम्या वाटीमध्ये टाकायची. अशा प्रकारे सगळ्या व्यक्तीवरून ती ओवाळून घ्यायची आहे. घरामध्ये एखादी व्यक्ती सतत आजारी पडत असेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा तुम्ही ही मोहरी ओवाळून घेऊ शकता. यामुळे त्याचे जे काही दोष असतील, जेही आजारपणाची कारणं असतील ते संपूर्णपणे नष्ट होतील आणि त्याच्या प्रकृतीमध्ये सुधार व्हायला लागेल. बऱ्याचदा लहान मुलं घरामध्ये असतात, किरकिर करत असतात आणि खातपीत नसतात, त्यांच्यावरून सुद्धा तुम्ही ही पिवळी मोहरी ओवाळून घेऊ शकता. घरामध्ये असलेली मोठी मुलं, त्यांना काही नजरदोष झालेला असेल तर अशा वेळेस ते घरातल्यांचं ऐकत नसतात, त्यांच्यावरून सुद्धा तुम्ही ओवाळून घेऊ शकता. थोडक्यात तुम्हाला घरातील प्रत्येक सदस्यावरून थोडी थोडी ही पिवळी मोहरी उतरवून घ्यायची आहे. आणि सांगितल्याप्रमाणे थोडीशी चिमूटभरच पिवळी मोहरी हातात घ्यायची आणि प्रत्येक व्यक्तीवरून ती 3 वेळा उतरून घ्यायची आहे. आणि जेही मातीचं भांडं किंवा पंती तुम्ही घेतलेली असेल ज्यामध्ये आपण भीमसेनी कापराच्या वड्या टाकलेल्या आहेत त्यामध्ये ही पिवळी मोहरी आपल्याला टाकून द्यायची आहे. आता ह्या वस्तू घेतल्यानंतर अजून 2 वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत. त्या 2 वस्तू म्हणजे ज्या देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. कारण आज मार्गशीर्ष गुरुवार असल्याने देवी लक्ष्मीच्या आवडत्या वस्तू आपल्याला जाळायच्या आहेत. तर बघा, यासाठी आपल्याला 3 अख्ख्या वेलच्या घ्यायच्या आहेत. वेलची घेत असताना त्या तुटलेल्या, फुटलेल्या किंवा किडक्या नसाव्यात. नवीन अख्ख्या 3 वेलच्या घ्यायच्या आहेत आणि यासोबतच 3 लवंगा घ्यायच्या आहेत. लवंगसुद्धा पाहून घ्यायची, तुटलेली फुटलेली नसावी, फूल असलेली अख्खी लवंग लागणार आहे. त्यामुळे 3 लवंगा आणि 3 वेलची तुम्हाला घ्यायच्या आहेत. आणि जे मातीचं भांडं तुम्ही घेतलेलं आहे त्यामध्ये ह्या 3 लवंगा आणि 3 वेलची टाकून तो कापूर जो आहे तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. आता मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताच्या मांडणीसमोर तुम्ही हा कापूर प्रज्वलित केल्यानंतर याच कापुराने तुम्हाला देवी लक्ष्मीची जी कोणती आरती येत असेल ती आरती करायची आहे. जर तुम्ही या व्रताची मांडणी केलेली नसेल तर देवघरासमोर बसून तुम्ही हा उपाय करू शकता. आपल्या देव्हाऱ्यामध्ये कुलदेवीचा टाक असतो, महालक्ष्मीची मूर्ती असते, फोटो असतो, त्यामुळे तिथे बसून तुम्हाला या भीमसेनी कापराच्या वड्या प्रज्वलित केल्यानंतर आरती करायची आहे. आणि जोही धूर तयार होईल तो संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. संपूर्ण घरात फिरून झाल्यानंतर आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर जायचं आहे, जिथे तुळस ठेवलेली आहे. आता तुमची घराच्या अंगणामध्ये तुळस नसेल, बाल्कनीमध्ये असेल तर सगळ्यात आधी तुम्हाला तुळशीजवळ जायचं आहे. तुळशीवरून सुद्धा तुम्हाला 3 वेळा हा जो भीमसेनी कापूर आहे तो ओवाळून घ्यायचा आहे.
त्यानंतर तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर तुम्हाला यायचं आहे. मुख्य प्रवेशद्वारावरून सुद्धा तुम्हाला हा जो कापूर आहे 3 वेळा मातीचं भांडं जे आहे ते 3 वेळा ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला घरात परत यायचं आहे. जिथे तुम्ही पूजा मांडणी केली होती, जिथे ही सेवा केली होती तिथेच ते भांडं परत ठेवून द्यायचं आहे. आता आपण तुपामध्ये भीमसेनी कापूर भिजवलेला होता, त्यामुळे हा कापूर बराच वेळ चालणार आहे. जेवढा वेळ चालेल तेवढा वेळ चालू द्यायचा. तोपर्यंत तुम्ही कालभैरवाष्टकचं पठण करायचे. आज योगायोगाने कालाष्टमी आहे, त्यामुळे घरामध्ये असलेली नकारात्मकता संपूर्णपणे नष्ट व्हावी यासाठी तुम्ही मोबाईलवरती कालभैरवाष्टक लावून देऊ शकता किंवा त्याचं पठण करू शकता. आता ज्यावेळेस कापूर पूर्णपणे शांत होईल त्यामध्ये जी रक्षा राहील ती रक्षा जी आहे थोडी थोडी आपल्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याच्या कपाळी टिळा म्हणून लावायची आहे. या उपायामुळे त्यांच्यामध्ये असलेले सर्व दोष नष्ट होतील आणि त्यांच्यामध्ये बराचसा फरक तुम्हाला जाणवेल. त्यानंतर उर्वरित रक्षा जी आहे ती आपल्याला थोडीशी ओली करायची आहे आणि आपल्या घराचा जो उंबरठा आहे त्यावरती आपल्याला त्या रक्षेने लेपन करायचं आहे. ज्याप्रमाणे आपण हळदीचं लेपन करतो अगदी तसंच लेपन करायचं. जर तुम्ही हळदीचं लेपन केलेलं असेल तर त्यावरतीच थोडंसं आपल्याला ही राख किंवा रक्षा थोडीशी ओली करून आपल्याला त्यावरती तिचं लेपन करायचं आहे. यामुळे घरामध्ये कुठलीही नकारात्मकता राहणार नाही, सगळे वास्तुदोष संपूर्णपणे नष्ट होतील. एवढा हा प्रभावी उपाय आहे. भीमसेनी कापूर जो आहे तो घरामध्ये असलेली नकारात्मकता पूर्णपणे खेचून घेत असतो, त्यामुळे अतिशय प्रभावशाली हा उपाय आज मार्गशीर्ष गुरुवार आणि कालाष्टमी एकत्र आल्याने तुम्ही आवर्जून करा. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.